लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की सेनापती श्री तुषार संजय राऊत संजय राऊत महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे गो भाऊ यांच्यावर ज्या महिलेनं आरोप केले त्या महिलेचा मधील किंवा सरसेनापती हंबीराव मोहिते घराण्याशी कोणताही संबंध नाही परंतु काही पत्रकार म्हणजे ते तुषार खरात आणि संजय राऊत मान्य संजय राऊत यांनी कोणतीही माहिती न घेता या प्रकरणाशी सरसेनापती हंबीराव मोहिते यांचं नाव जोडण्याचा प्रयत्न केला व त्यांची बदनामी केली व त्यांची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे आम्ही सर्व वारसदार सरसेनापती हंबीरराव मोहित्यांचे हो वारसदार आणि वंशजामी आमचे मन किंवा भावना दुखावल्यात त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो या सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या हो वंशजांचे मन दुखावले तसे मन दुखावली याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागावी आज आम्ही तुषार खरात याच्या विरोधात पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा नोंदवावा म्हणून आम्ही तक्रार दिल्या आणि त्यांच्या मानहानीचा गुन्हा मानहानीचा गुन्हा दाखल लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा घडामोडींचा शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणार तुमचं आमचं आपलं वाटणार लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका